नाशिक जिल्हा हा प्रामुख्याने द्राक्ष शेतीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्षाची शेती केली जाते. आता सध्याचा जो सीझन आहे तो द्राक्ष शेतीचा काडी पक्वतेचा आणि गर्भधारणेचा हा वेळ आहे सध्याची. मात्र गेल्या दोन महिन्यापासून सातत्याने पाऊस पडत आहे. कमी अधिक प्रमाणात सातत्याने पडत असणाऱ्या पावसामुळे एक तर पहिली गोष्ट झाडाची कार्यक्षमता आणि अन्न निर्माण करण्याची क्षमता कमी झाली, कारण सूर्यप्रकाश दोन महिन्यांपासून झाडांना मिळालेला नाही. त्यातच सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे डावणी मिडल्यू आणि करपा यासारखे रोग मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागांवर दिसत आहे. याचा दुसरा परिणाम असाही झाला की काही रसशोषक किडी आणि अळया कोळी यासारख्यांचा सुद्धा प्रादुर्भाव द्राक्ष शेतीवर मोठ्या प्रमाणात होत आहे. सातत्याने पडणाऱ्या या पावसामुळे फवारणी करण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये पुढच्या वर्षी जो माल येणार आहे द्राक्षाचा, त्याची गर्भधारणा आत्ता होण्याचा हा पिरियड असल्यामुळे तो होईल की नाही किंवा पुढच्या वर्षी द्राक्ष शेती यशस्वी होईल की नाही हा खरा शेतकऱ्यांसमोरचा प्रश्न आहे. अजून काही दिवस जर सातत्याने या स्वरूपाचा पाऊस पडत राहिला तर मात्र द्राक्ष उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल यात शंका नाही.